हुकुमशाही आणि भ्रष्टाचार! तळेगाव रोही ग्रामपंचायत कारभाराविरुद्ध जनतेचा एल्गार, ग्रामसभा पूर्णपणे हाणून पाडली. नाशिक जिल्ह्यातील तळेगाव रोही येथे ग्रामपंचायत सरपंच आणि सदस्यांच्या भ्रष्ट कारभाराविरुद्ध सामान्य जनतेने थेट बहिष्कार पुकारला आहे. ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेकडे शेतकरी, कष्टकरी आणि बहुजन वर्गातील जनतेने जाणीवपूर्वक पाठ फिरवली. धनदांडग्या भांडवलदारांच्या हिताचे आणि अवैध धंद्यांना पाठबळ देणारे बोगस ठराव घेणाऱ्या या हुकुमशाही कारभारावर नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. जनतेच्या बहिष्कारामुळे सभागृह रिकामे असतानाही ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी उपस्थितांच्या नोंदवहीत खोट्या सह्या घेण्याचा गंभीर प्रयत्न केला. मात्र जागरूक नागरिकांनी हा लोकशाहीविरोधी प्रकार उधळून लावला. ग्रामपंचायत प्रशासनाविरुद्धचा हा प्रखर जनक्षोभ आता राज्यभर चर्चेचा विषय ठरत आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी सुखदेव केदारे, तळेगाव रोही, चांदवड.